मतदान बरोबर, त्या मतदानाला प्रत्येकाने जायचं.
हा. पुढं धुळ्याला.
मतदान करायला आपल्या गावातच धुळे लोकसभेचं मतदान आहे वीस मेला.
हा. हा.
म्हणजे कोणी असं म्हणू नका की आज मी नाही गेलो तर होऊन जाईल. प्रत्येकाने आपला अधिकार बजवायचा आहे आणि आपण आपल्या राष्ट्रीय कर्तव्यात आपली भूमिका दाखवायची. हं? त्यासाठीच आम्ही आलो.
लोकसभेचं मतदान आहे आपल्या गावामध्ये वीस मेला. वीस मेला सगळ्यांनी अठरा वर्ष वयाच्या पुढील सगळ्यांनी मतदानाला जायचंय. हा, सगळ्यांनी आपला मतदानाचा हक्क बजवायचा आहे आणि आजूबाजूला पण सांगायचं, आपल्या घरातल्या सगळ्यांना सांगायचं मतदानाला जायचं आहे.
मतदान करायचंच.
पण आमना.
मतदान आहे तर सर्वांनी मतदान करण्यासाठी जायचंय. लोकसभेचं मतदान आहे. हा, सर्वे तुम्ही अठरा वर्ष पुढीलच आहे. जे तुमच्या घरात असतील अठरा वर्ष पुढील त्यांना पण सोबत घेऊन जायचंय. हा,
आपलं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडा. असं म्हणू नका बा मी गेलो नाही तर काही होणार नाही, असं म्हणू नका. प्रत्येकाने जायचं आहे.
हा, नाही, मतदानाचा हक्क
आणि दुसरी गोष्ट, आपल्या गावची टक्केवारी ही खूप कमी आहे, कारण आपण त्याच्या बाबतीत जागृत नाही.
कमी आहे, ती वाढली पाहिजे.
म्हणून तुमच्या घरातले आजूबाजूचे जेवढे असतील तेवढ्यांना तुम्ही
सगळ्यांनी
सोबत घेऊन जायचंय.
सांगायचंय. हा, चालेल, धन्यवाद.
अगोदर मतदान, पहिले मतदान करायचं. हा, पहिले मतदान.
केला व्हिडिओ. हे बाई, तुम्हाला आत्ता जे कागद दिले हे कशासाठी? वीस मेला आपलं मतदान आहे, कुठलं? धुळे लोकसभेचं. प्रत्येकाने आपल्याला जो संविधानामध्ये अधिकार दिलाय मतदानाचा, तो अधिकार आपल्याला बजवायचा आहे आणि आपलं राष्ट्रीय कर्तव्य आपल्याला बजवायचं आहे. आपल्या ठेंगोडा गावची जी मतदानाची जी लोक टक्केवारी आहे ही सगळ्यात कमी आहे, तर प्रत्येकाने स्वतःहून जायचे, कारण आपल्या एका मताला पण किंमत आहे, बरोबर आहे की नाही?
सगळ्यांनी मतदान करायचं.
एक मत जरी कमी पडलं तरी समोरचा जिंकू शकतो किंवा हरू शकतो. तुम्ही कोणाला करा हे आम्ही तुम्हाला सांगणार नाही, ते तुमची चॉईस, तुमचे तुम्ही ठरवा कोणाला करायचं कोणाला नाही, पण मात्र मतदानाला तुम्हाला जायचंच आहे.
पण मतदान करायचं, आपला हक्क आहे तो.
याच्यासाठी आम्ही आलेलो आहे. धन्यवाद.
वीस मेला मतदान आहे आपल्या गावामध्ये, लोकसभेची निवडणूक आहे. वीस मेला न विसरता सगळ्यांनी मतदानाला जायचं आहे, आपला हक्क बजवायचा आहे. बस एवढं लक्षात ठेवायचं. वीस मे तारीख लक्षात ठेवायची. हा हा,
आणि आपला
मतदानाला जायचं.
मतदानाला जायचं, बजवायचं.
राष्ट्रीय हक्क बजवायचा, एका मताला पण किंमत आहे, आलं लक्षात? तुम्ही कोणालाही करा, आम्ही ते सांगणार नाही, फक्त मतदान करा बस.
हा, मतदान करा बस. हा,
धन्यवाद. हा.
लोकसभेचं मतदान आहे तर सर्वांनी हा, सर्वांनी मतदानाला जायचंय.
तुम्ही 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 चालते का मी ओके.
मतदानाचा हक्क बजवायचा आहे. वीस तारखेला न विसरता. किती अर्जंट काम असलं तरी.
आणि आमच्याकडे लग्न कार्य राहिलं का आम्ही गुपचूप करून घेऊ.
हा.
वीस तारखेला मतदानाला जायचंय. हा.